मतदारसंघात असुरक्षिततेच्या भावनेमुळे रवी राणा यांच्या गुंडांनी भ्याड धमक्या दिल्या नितीन कदम. पत्रकार परिषदेत नितीन कदम यांनी दिली आज सत्तावीस ऑगस्ट मंगळवारी दुपारी पावणे तीन वाजता माहिती. कदम यांनी संबंधित पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार केली दाखल. अमरावती येथील संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आमदार रवी राणा यांच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या भ्याड धमक्यासंदर्भात चांगलेच खडेबोल सुनावले. अमरावती येथे आमदार रोहित पवार, सलील देशमुख यांच्या अमरावती आगमनानिमित्त स्वागतार्थ बॅनर लावले. परंतु रवी राणा यांनी राजकीय द्वेषपोटी सदर बॅनर काढल्याचा घणाघाती आरोप कदम यांनी केला. त्यावर प्रतिउत्तर म्हणून राणा समर्थक पदाधिकाऱ्यांनी सामाजिक माध्यमावर एकेरी नावाचा उल्लेख करत शिवीगाळ करत जीवे मारण्याचा व्हिडिओ व्हायरल केला. त्यानंतर लगेच पोलीस विभागाच्या गुप्त पथकाला माहिती मिळताच पोलिसांचा पंधरा सतरा गाड्यांचा मोठा फौजफाटा कदम यांच्या रुक्मिणीनगर स्थित जनसंपर्क कार्यालयासमोर जमा झाला. त्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन कदम यांनी कदम व राणा समर्थकांचे ताशेरे ओढले. कदम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.